वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात 25 जुलै रोजी चैत्यभूमी येथून आरक्षण यात्रेला सुरुवात झाली. त्या यात्रेची सांगता औरंगाबाद येथे 7 ऑगस्ट रोजी होणार आहे. या पार्श्वभूमीवर शहरात 55 लाख कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे, ओबीसीचे 100 आमदार निवडून आणणार अशा आशयाच्या बॅनर ठिकठिकाणी लागले आहे. 25 जुलै रोजी मुंबई चैत्यभूमी येथून आरक्षण बचाव यात्रा निघाली. ही यात्रा राज्यात अनेक जिल्ह्यात प्रवेश करत औरंगाबाद शहरात 7 ऑगस्ट रोजी दाखल होणार आहे. राज्यातील 22 जिल्हे, 350हून अधिक गावात ही यात्रा निघाली होती. ओबीसी आरक्षण वाचले पाहिजे, SC ST विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दुप्पट व्हावी, ओबीसी विद्यार्थ्यांना SC ST विद्यार्थ्यांप्रमाणे शिष्यवृत्ती मिळावी, 100 ओबीसी आमदार निवडून आणावे आणि 55 लाख कुणबी प्रमाणपत्र रद्द करणे हे आरक्षण बचाव यात्रेचे उद्दिष्ट आहे. 7 ऑगस्ट 1990 रोजी माजी पंतप्रधान VP Singh यांनी मंडल आयोगाच्या शिफारशी स्वीकारल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर 7 ऑगस्टला अनन्य साधारण महत्त्व आहे. त्यामुळे हा दिवस मंडल विजय दिवस म्हणून साजरा करतात येईल, असे यावेळी बाळासाहेब आंबेडकर म्हणाले.